मी सर्वप्रथम या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. मित्रांनो, ज्या परवीन दादांनी महाराष्ट्रात अनेक मुलांना घडवण्याचे काम केले आणि त्याच व्यक्तीवर अक्कलकोट सारख्या पवित्र स्थानी या ठिकाणी अमोलराजे असतील, जन्मेजयराजे असतील, यांच्या कार्यक्रमाला गालबोट लावण्यासाठी या ठिकाणी जो हल्ला घडवून आणला त्या हल्ल्याचा मी या प्रथम निषेध करतो. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट सांगतो, अमोलराजे, गेल्या अनेक दिवस झाला हा अक्कलकोट महाराष्ट्रभर हिंदू, मुस्लिम आणि इतर ठिकाणी बदनाम कसा होईल असाच प्रयत्न काही ठिकाणी सुरू आहे. मागे आपण बघितला की अहमदनगरचा एक टट्टू आणून या ठिकाणी एका समाजाला टार्गेट करण्यात आलं. अजूनही तुम्हाला सांगतो, याच पद्धतीने इंदापूरचा हा टट्टू आणून या ठिकाणी परवीन दादावर हल्ला करण्यात आला. याचा मागचा मास्टर माइंड कोण आहे हे शोधणं मात्र आता गरजेचं आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी सांगतो की शिवसेनेचे आमचे अमोल भाऊ आहेत, राष्ट्रवादीचे लोक, प्रत्येक पक्षाचे, प्रत्येक जाती धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित आहे. कारण काय, हे शांतते शांततेप्रिय समाज आहे. एखाद्या गोष्ट चुकीचं घडलं तर ते कशा पद्धतीने परतवून लावण्याचं काम सुद्धा आम्ही करू शकतो. मागे चंद्रकांत दादावर फक्त शाई फेकली तर तीनशे सात लावण्यात आलं, पण या ठिकाणी ऑइल टाकून परवीन दादा जाळण्यापर्यंत प्रयत्न झाला, पण पोलिसांनी मात्र तीनशे सात या ठिकाणी लावलं नाही. मी पोलीस बांधवांना सुद्धा सांगतो, सरकार येते जाती, तुम्हाला जे वर्दी भेटलेली आहे सामान्य लोकांची सेवा करण्यासाठी, त्यांचं संरक्षण करण्यासाठी भेटलेले आहे, पण तुम्ही सुद्धा सत्ताधाऱ्यांचं जर बोटावर नाचलं तर हे योग्य नाहीये, हे तुम्हाला शोभणार नाहीये. आणि तुम्हाला जर तसं करायचं असेल तर तुम्ही तुमच्या ड्युटीचा राजीनामा देऊन त्या पक्षात जाऊन त्या पक्षाचं काम करा, आम्हाला काही अडचण नाहीये. पण तुम्ही ज्या पद्धतीने एक एकतर्फा या ठिकाणी जर कायदा राबवत असाल तर तुमची गाठ प्रहारशी हे लक्षात घ्या. कारण गेल्या अनेक दिवसापासून आम्ही बघतोय अक्कलकोट तालुक्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टीसाठी मोर्चे, छोट्या छोट्या गोष्टीसाठी. मी तमाम सर्व जाती धर्माच्या लोकांना सांगतो, राजकीय लोकांच्या नादी लागू नका, जातीयवाद करू नका. आज वेळ जे आहे ना चांगल्या पद्धतीने जगण्याचे, आज परवीन दादा सारखं काम करा. हजारो युवकांना त्यांनी या ठिकाणी नोकरी लावली. इथले स्थानिक आमदार असतील, मंत्री असतील, खासदार असतील, त्यांना सुद्धा जा विचार की बाबा आमच्या मुलांच्या नोकरींचा काय प्रश्न झाला. पण आज होतोय का माहित आहे का, एका समाजाला टार्गेट करायचं, एका समाजाला वारंवार त्रास द्यायचा, हे पद्धत योग्य नाहीये. आणि परवीन दादासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी उभा आहे, उभे असणार आहे. मी ब्रिगेडलाही सांगतो, तुमच्यासोबत प्रहार आहे आणि शिवसेनाही असेल. यापुढे जर अशा प्रकारे कुणी हल्ला करून जर त्रास देण्याचं काम करत असेल त्याच पद्धतीने आपण सुद्धा उत्तर दिलं पाहिजे. कारण अक्कलकोटकरांना सुद्धा सांगतो की अक्कलकोटमध्ये येऊन असे काही छपरीगिरी करणाऱ्या लोकांना तुम्ही तालुक्याच्या बाहेर जाऊ देऊ नका. तुम्हाला जमत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांचे हातपाय व्यवस्थित करतो. पण हे अशा पद्धतीचे हल्ले करून तुम-, त्यांची हिंमत वाढत जाणार. आज आपल्या गावात येऊन, आपल्या शहरात येऊन करतात, उद्या आपल्या घरात येऊन केल्याशिवाय राहणार नाही. कारण कायदा सगळ्यांना समान आहे, बरोबर आहे ना? कायदा सगळ्यांना समान आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या काळात अशा प्रकारे हल्ला त्याच भाषेत उत्तर दिला जाईल, एवढं मी सांगतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद.